भारतीय न्यायपालिकेमध्ये राजकारण्यांचा, विशेषतः सत्ताधाऱ्यांचा हस्तक्षेप होतो ही टीका काही नवीन नाही आहे. या अगोदरही काँग्रेसच्या काळामध्ये अशाच पद्धतीची टीका व्हायची, आता भाजपच्या काळामध्ये देखील टीका होताना आपल्याला पाहायला मिळते. आता कालपासून ही टीका जास्त जरा तीव्र होताना पाहायला मिळते. कारण ही तसंच आहे, आरती साठे म्हणून आहेत ज्या भाजप भाजपच्या कधीकाळी प्रवक्त्या होत्या, त्यांची नियुक्ती मुंबई उच्च न्यायालयामध्ये जज म्हणून करण्यात आलेली आहे आणि यानंतर विरोधकांनी या मुद्द्यावरून सरकारला लक्ष्य करणं सुरू केलेलं आहे. भाजप कशा पद्धतीने न्यायपालिका काबीज करू पाहते अशा पद्धतीची टीका विशेषतः विरोधकांकडनं केली जाते. मन पण ही जी सगळी नियुक्ती आहे, ही नियुक्तीची प्रक्रिया एकंदरीत कशी होते आणि जी त्यांची नियुक्ती आहे तर त्या नियुक्तीबद्दल अनेक सध्या चर्चा, तर्कवितर्क लढवले जात आहेत. राजकीय मुद्दा हा बनलेला आहे, मात्र सत्य काय आहे आणि अशा पद्धतीची नियुक्ती करणं योग्य आहे अयोग्य आहे याबद्दल आज आपण चर्चा करणार आहोत. माझ्यासोबत प्रसिद्ध वकील ॲडव्होकेट सत्या मुळे आहेत आपल्यासोबत, त्यांच्याशी आपण संवाद साधूया. सर नमस्कार. मला तुम्हाला एक सुरुवातीलाच पहिला प्रश्न विचारायचा आहे की ही जी नियुक्तीची जी प्रक्रिया आहे, एकंदरीत तुमच्यापर्यंत हे प्रकरण तर पोहोचलंच असेल, परंतु ही जी नियुक्तीची जी प्रक्रिया आहे ती प्रक्रिया नेमकी कशी असते?
बघा, भारतामध्ये थ्री जजेस केसेस असे तीन केसेस होऊन गेल्या, ज्याच्यामध्ये सुप्रीम कोर्टाने वेगवेगळ्या पद्धतीने आपलं जे judicial independence आहे, ज्युडिशरीचं इंडिपेंडन्स आहे, ते अबाधित राहावं त्या दृष्टीने पावलं उचलली. तर कॉलेजियम सिस्टम जे आहे ते सध्या आपल्या Indian judiciary मध्ये एक सिस्टम आहे ज्याच्या माध्यमातनं जजेस यांची रेकमेंडेशन होत असतं आणि प्रेसिडेंट हे अपॉइंटमेंट करत असतात. तर नियुक्त्या करताना अनेक गोष्टी पाहिल्या जातात, ज्याच्यामध्ये भूतकाळ, कायदेविषयक अभ्यास, अनुभव या सगळ्या गोष्टी पाहिल्या जातात. तर एखादी व्यक्ती एखाद्या पक्षाशी संबंधित होती किंवा एखाद्या विषयाशी संबंधित होती आणि त्यामुळे फक्त त्या व्यक्तीकडे त्या दृष्टिकोनातनं बघणं चुकीचं आहे. कायद्याशी रिलेटेड त्या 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 व्यक्तीचं ज्ञान काय आहे, अनुभव काय आहे, हे बघणं फार महत्त्वाचं आहे. आपल्याला हे विसरून चालणार नाही की अनेक कायदेतज्ञ हे राजकारणात देखील आहेत आणि अनेक राजकारणातल्या यशस्वी व्यक्ती हे कायदेतज्ञ देखील आहेत. भूतकाळामध्ये भारताने पाहिलं आहे की जस्टिस कृष्णा अय्यर हे जे दक्षिणात्य राज्यातनं सुप्रीम कोर्टापर्यंत जज झाले, हे पार्लमेंटमध्ये देखील होते. जस्टिस कृष्णा अय्यर हे तेच जज आहे ज्यांनी आपल्या भारताला एक विधान दिलेले आहे की bail is the rule and jail is exception. जे बेलचा जो कायदा ज्यांनी पुढे प्रगत केला आणि पुढे आज भारतामध्ये अंमलात आहे, हे असे जस्टिस कृष्णा अय्यर हे देखील राजकारणाशी संबंधित होते. त्यामुळे आपल्याला त्या व्यक्तीशी आपल्याला फक्त कायदे आणि कायद्याशी रिलेटेड अनुभव आहे त्या निकषावरती आपल्याला त्या व्यक्तीकडे पाहावं लागेल आणि फक्त भूतकाळ म्हणा किंवा एखाद्या विषयाशी त्यांचा संबंध आहे त्या दृष्टीने आपल्याला विचार करून चालणार नाही.
सर, आता एकंदरीत एक टीका जी होते तर ती न्यायपालिकेमध्ये सत्ताधाऱ्यांचा हस्तक्षेप वाढत चालला आहे अशा पद्धतीची टीका आहे. मला सांगा, ही जी निवड प्रक्रिया जी आहे किंवा नियुक्ती ज्या पद्धतीनं दिली जाते याच्यामध्ये सरकारचा संबंध किती आहे?
शून्य. सरकारचा संबंध जो आहे न्यायमूर्ती, उच्च न्यायालय कुठल्याही राज्याचे असू द्या, भारतातील कुठल्याही राज्याचे असू द्या आणि सर्वोच्च न्यायालय, याच्यामध्ये न्यायमूर्तींच्या नियुक्तीमध्ये राज्य सरकार किंवा केंद्र सरकार यांचा काही एक हस्तक्षेप नसतो किंवा त्यांचा काही एक रोल नसतो. फार फार तर ते एखाद्या व्यक्तीच्या नियुक्तीकरता त्यांना समजा संमती दर्शवायची नसेल तर त्या संमतीला ते राखून ठेवू शकतात. या व्यतिरिक्त केंद्र सरकार किंवा राज्य सरकार यांचा काही रोल नसतो आणि त्यांची नेमणूक करण्याकरता एखादी रेकमेंडेशन देखील करण्याकरता रोल नसतो.
आता आपण जर पाहिलं तर आरती साठे ज्या होत्या तर त्या भारतीय जनता पक्षाच्या प्रवक्त्या होत्या. अनेक ठिकाणी त्यांनी एक सक्षमपणे त्यांनी बाजू मांडलेली आहे. त्यामुळे त्यांची अगोदरची विचारधारा किंवा त्यांनी ज्या पद्धतीचं आधी काम केलेलं आहे तर त्या त्याचा या सगळ्या निवड प्रक्रियेमध्ये काय रोल असतो? कारण विचारधारा हे पण या सगळ्या नियुक्तीमध्ये महत्त्वाचे आहे असं मानलं जातं. तर तुमच्या दृष्टीनं अगोदर जे काही केलेलं आहे त्याचा किती याच्यावरती इफेक्ट होतो?
बघा, याच्यात असं असतं की एक वकील म्हणून जेव्हा काम करत असतात कोर्टामध्ये तेव्हा विचारधारेशी ते संलग्न आहेत म्हणून काम करत नसतात. प्रत्येक वकील जो एथिकल असतो तो कायद्याच्या बाजूने लढत असतो आणि मुख्यतः समजा जी लढाई जनतेकरता असेल किंवा एखादा पर्यावरणकरता असेल किंवा असा सर्वसामान्य लोकांच्या जीवनाशी निगडीत जर जर लढाई असेल, मग ती एखाद्या पॉलिटिकल विषयाशी देखील का असेना, ती व्यक्ती समजा वकील म्हणून कोर्टामध्ये उभी असेल तर ती एक कायदेतज्ञ म्हणूनच उभी असते, ना की ती एक राजकारणी म्हणून उभी असते. त्यामुळे आपल्याला दोन्ही विषयांना वेगळं ठेवावं लागेल आणि साठे ज्या आहेत त्यांच्याकडे फक्त आपल्याला मेरिटच्या दृष्टिकोनातूनच बघावं लागेल आणि ह्या विषयाचं पॉलिटिसायझेशन जे होतं आहे ते फार चुकीचं आहे असं देखील मी म्हणतो.
आता आरती साठे यांची नियुक्ती तर काल झालेलीच आहे, मात्र विरोधकांकडून मागणी केली जाते की याला स्थगिती द्यावी किंवा नियुक्तीच रद्द करावी. तर अशा पद्धतीनं ज्या ज्यांची नियुक्ती झाली आहे तर त्यांची नियुक्ती स्थगित किंवा रद्द होऊ शकते का?
सरकारच्या हातामध्ये नियुक्ती करणं नाही आहे आणि नियुक्तीला स्थगिती देणं देखील नाही आहे, कारण या एंटायर प्रोसेसमध्ये राज्य सरकारचा काही रोलच नाही आहे. त्यामुळे एखादी गोष्ट समजा विरोधक मागत असतील तर ती त्यांनी एक लॉजिकल डिमांड केली पाहिजे. जर का सा राज्य सरकारचा त्याच्यामध्ये रोलच नसेल तर ही जी डिमांड आहे त्याला आपण एक पॉलिटिकल डिमांड म्हणू शकतो की जेणेकरून समाजामध्ये एक वेगळा भाव निर्माण व्हावा, एक चित्र निर्माण व्हावं म्हणून त्यांनी ती डिमांड केलेली आहे. बाकी अशा डिमांडमध्ये काही तथ्य नाही आहे.
आरती साठे या भाजपच्या प्रवक्त्या होत्या, त्यामुळे त्यांची विचारधारा काय आहे हे आता जवळपास स्पष्ट आहे. मला एक साधा प्रश्न आहे की ज्या वेळेला एखाद्या अशा पद्धतीचा अशा पद्धतीचं बॅकग्राऊंड असणारी व्यक्ती एखाद्या न्यायाधीश पदावरती जाते तर संबंधित व्यक्तीच्या विचारधारेचा न्याय न्यायदान करताना काही प्रभाव पडतो का, ते त्याच्यामध्ये ते आडवी येते का?
बघा, एक व्यक्ती जेव्हा वकील असते तेव्हा त्या व्यक्तीच्या मनामध्ये सहजपणे एक समाजसेवेचा भाव निर्माण झालेला असतो. ती व्यक्ती समाजसेवेच्या सेवेच्या भावनेने पुष्कळशा वेळेस एखाद्या राजकीय पक्षाशी संलग्न होते, पण ती संलग्न होण्यापाठीमागे समाजसेवेचा भाव हा एक अधोरेखित असतो, ना की एखादं पद मिळवण्याकरता असतो. आणि अशी व्यक्ती की जिच्या मनामध्ये समाजसेवेकरता एक चांगला भाव आहे, एक चांगली ऊर्जा आहे, जर का अशा व्यक्तीला न्यायमूर्ती होण्याचा समजा एखादा एक एक मार्ग मिळत असेल किंवा एखादी त्यांची नियुक्ती होत असेल तर अशी व्यक्ती जर का एक मेरिटच्या दृष्टीने देखील योग्य असेल तर ही व्यक्ती पुढे जाऊन न्यायमूर्ती म्हणून एक उत्तम काम करेल अशीच आपण अपेक्षा करू शकतो.
सर, इतिहासामध्ये असे काही आणखी उदाहरणं, जसं आता तुम्ही सांगितलं की कृष्ण अय्यर सरांचं उदाहरण दिलं, पण असे आणखी काही उदाहरणं तुम्हाला सांगता येतील का की जे पॉलिटिकल पक्षाशी संबंधित होते मात्र नंतर जज झाले किंवा एका महत्त्वाच्या न्यायालयीन प्रक्रियेमध्ये सामील झाले?
असे भरपूर उदाहरणं भारतामध्ये आहेत, जसे जस्टिस हेगडे आहेत की ते देखील सुप्रीम कोर्टाचे न्यायमूर्ती होते आणि त्याच्यानंतर परत ते राजकारणात आले आणि न्यायमूर्ती होण्याच्या आधी देखील ते वकील म्हणून होते, पण ते एका राजकीय पक्षाशी संलग्न होते. आणि मुख्य मुद्दा हा आहे की ते कोणत्या राज्य पक् राजकीय पक्षाशी संलग्न होते हा मुद्दा नाही आहे. मुद्दा हा आहे की ह्या ज्या व्यक्ती आहेत ह्या समाजसेवेच्या, समाजाचं भलं करण्याच्या, कॉन्ट्रीब्यूट टू the society ह्या भावनेने त्यांनी ह्या कार्यामध्ये सहभाग घेतलेला, ना की पॉलिटिशियन होण्याच्या दृष्टीने त्यांनी सहभाग घेतलेला. त्यांनी नेहमी कायद्याला धरूनच काम केलेलं आहे. म्हणून जस्टिस कृष्णा अय्यरसारखे आपल्याला एक आपण म्हणू शकतो सर्वश्रेष्ठ न्यायमूर्ती मिळाले.
सर, आता कसं आहे, सर्वसामान्यांचा न्यायदेवतेवरती विश्वास आहे, परंतु जर का राजकीय पक्षाशी संबंधित लोक जर न्याय प्रा न्यायपालिकेमध्ये सामील झाले तर कुठेतरी हा विश्वास डळमळीत होईल अशा पद्धतीची देखील एक भीती व्यक्त केली जाते. कारण प्रशासनामध्ये आता काय चालू आहे हे सगळ्यांना माहिती आहे. न्यायपालिका हे एक अंतिम न्याय मिळवण्याचं आपलं एक स्थान आहे, अशा न्याय मंदिर म्हणून त्याच्याकडे पाहिलं जातं. मग त्या न्याय मंदिरामध्ये जे न्यायदेवता म्हणून किंवा न्यायदान करण्यासाठी जे बसलेले आहेत ते जर अशा पद्धतीनं जर एखाद्या पॉलिटिकल पक्षाशी संबंधित व्यक्ती असतील तर न्यायालयीन प्रक्रियेमध्ये कुठेतरी त्यांच्या विचाराचा प्रभाव जाणवून न्यायदान करताना कुठेतरी चुकीच्या पद्धतीनं जाऊ शकतं अशी एक भीती व्यक्त केली जाते, तर याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
बघा, न्यायमूर्ती आणि न्यायमंदिर सर्वप्रथम भारतामध्ये ओपन कोर्ट सिस्टीम आहे, त्यामुळे कोर्टाचे दरवाजे हे कायम ओपन असतात आणि आता सध्याच्या परिस्थितीमध्ये टेक्नॉलॉजीमुळे तर भरपूर उच्च न्यायालयाचे आणि सर्वोच्च न्यायालयाचे तर सर्व प्रोसिडिंग्स ऑनलाईन उपलब्ध आहे आणि ब्रॉडकास्ट होतात आणि कुठलीही व्यक्ती प्रत्येक निर्णय ॲक्सेस करू शकते आणि प्रोसिडिंग्स ॲक्सेस करू शकते. त्यामुळे पारदर्शकता म्हटलं तर भारतामध्ये सध्या न्यायव्यवस्था ही बऱ्यापैकी आपण म्हणू शकतो की पारदर्शक आहे आणि भारतातल्या कानाकोपऱ्यातल्या व्यक्ती प्रत्येक न्यायदानाची प्रक्रिया पाहू शकतो. त्यामुळे आपल्याला असा कुठलाही वाव नाही आहे की आपल्याला न्यायमंदिरावरती किंवा न्यायप्रक्रियेवरती कुठलंही प्रश्नचिन्ह उभं राहील. आणि ते का उभं राहील तर एखादी व्यक्ती तिचा भूतकाळ समजा एखाद्या पक्षाशी संलग्न होता म्हणून उभं राहील तर हे अतिशय एक अवाजवी विधान होईल. आपल्याला असं कुठलंही कारण नाही सध्याच्या परिस्थितीमध्ये न्यायमंदिर आणि न्यायप्रक्रियेवरती प्रश्नचिन्ह उभं करण्याकरता.
आता तुम्ही जो मुद्दा मांडला तोच एक माझा प्रश्न आहे की समजा एखादा व्यक्ती जर भूतकाळामध्ये एखाद्या पक्षाशी, एखाद्या संघटनेशी किंवा एखाद्या विचारधारेशी संबंधित असेल आणि तो जर आत्ता मेरिटवरती जर एखाद्या पदापर्यंत पोहोचत असेल, पण त्याचा पास्ट अशा पद्धतीनं जर एखाद्या पक्षाशी संबंधित असेल तर योग्यता असूनही असं जर त्याला संधी नाकारली जात असेल तर ते ब ते कितपत योग्य आहे, ते बरोबर आहे की चुकीचं आहे?
बघा, प्रत्येक व्यक्ती ही वेगळी असते, प्रत्येक व्यक्तीचा भूतकाळ हा वेगळा असतो आणि भारतातील कॉलेजियम सिस्टम जी आहे त्यांचे त्यांचे निकष आहेत, तर त्या निकषाच्या आधारावरती मेरिटवरती समजा एखाद्या व्यक्तीला एखादी अपॉर्च्युनिटी मिळत असेल तर ती नक्कीच म्हणू शकतो की नकारणे किंवा एखाद्या व्यक्तीला मिळणे हे फक्त ठराविक निकषावरती असतं, पण फक्त भूत सध्याच्या परिस्थितीमध्ये कायद्याला धरून, प्रोसिजरला धरून आणि मेरिटवर धरूनच कॉलेजियम सिस्टम काम करत आहे असंच आपल्याला मानणं योग्य राहील.
सर, सर्वसामान्य लोकांनी आत्ता जो वाद सुरू आहे त्या वादाकडे कशा पद्धतीनं पाहिलं पाहिजे?
सर्वसामान्यांना मी हेच सांगू इच्छितो की आपल्या देशामध्ये फक्त न्यायपालिका ही एकच कॉन्स्टिट्युशनल पोझिशन नाही आहे किंवा कॉन्स्टिट्युशनल ऑर्गनायझेशन नाही आहे, तर पार्लमेंट आहे, नंतर प्रेसिडेंट आहेत, नंतर अनेक असे कॉन्स्टिट्युशनल पोझिशन्स आहेत जसे गव्हर्नर आहेत. तर अशा प्रत्येक पोझिशन्सवरती शिंतोडे उडवण्याचं काम समाजातील काही घटक करत असतात आणि त्यांचं हे काम आहे की भारतीय डेमोक्रेसी जी आहे, लोकव्यवस्था, लोकशाहीची जी व्यवस्था आहे ती कमकुवत करणे आणि असे प्रश्नचिन्ह कायम ते निर्माण करत असतात. सर्वसामान्य नागरिकांनी अशा सगळ्या कॉन्ट्रोवर्सीजकडे पूर्णपणे दुर्लक्ष केलं पाहिजे, कारण कॉन्स्टिट्युशनल इन्स्टिट्यूशन्स जे भारतातील आहेत त्यांना सक्षम ठेवणं हे जितकं त्या संस्थांचं स्वतःचं जितकं रिस्पॉन्सिबिलिटी आहे तितकी सर्वसामान्य नागरिकांची देखील आहे की त्यांनी अशा कॉन्ट्रोवर्सीला बढावा न देणे आणि अशा संस्थांवरती विश्वास ठेवणे.
सर धन्यवाद. अतिशय सोप्या शब्दामध्ये तुम्ही ही सगळी नि- नियुक्तीची प्रक्रिया समजावून सांगितली आणि प्लस एखाद्या माणसाचा जर पास्ट अशा पद्धतीचा जर पॉलिटिकल काय बॅकग्राऊंड असेल तर त्याला संधी नाकारली जाऊ नये असं देखील तुम्ही सांगताय. धन्यवाद सर. सर्वसामान्यांना देखील तुम्ही ही प्रक्रिया समजावून सांगितली.
धन्यवाद.
तर हे होते सत्या मुळे. या प्रकरणामध्ये पुढं काय काय होतं यावरती देखील आपलं लक्ष असणार आहे. तुर्तास इथंच थांबूया. धन्यवाद.